आज मी आलो नाशिकच्या वैशाली ताईंकडे. ताई नमस्कार.
नमस्कार दादा.
ताई, आज आपण काय बनवतोय?
आज स्पेशल khawa modak बनवतो आपण.
khawa modak बनवतोय.
हो.
तर हा बघू शकता, हा आहे खवा. तर याची प्रोसेस कशी आहे?
सारण सेम असतं त्याच्यात.
म्हणजे उकडीच्या मोदकचं सारण सेम आहे.
हो, सेम असतं.
ओके.
वेलची पूड, गूळ, ओलं खोबरं सेम असतं आपल्याला.
हां.
फक्त त्याच्यात आपल्याला खवा ॲड करायचा असतो.
ओके.
आपण खवा ना हा किसून घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण सारणावर तो असा हो मिक्स होऊन जाईल तो.
अच्छा, पूर्ण मिक्स होऊन जाईल असा.
आणि मग मोदक पण खूप छान लागतो, मग असं पेढ्यासारखं लागतो म्हणतो मोदक पण.
ओके.
हो,
तर हा आपण बघू शकता की सारणमध्ये आता खवा मिक्स करेल तो आहे.
लहान मुलांना पण हे मोदक खूप आवडतात.
हे ॲड केलं आता सारण, खव्याचं सारण ॲड केलं. ताई, मग किती वर्ष झाले आपल्या बिझनेसला?
आता हे 11वं वर्ष चालू आहे आता आपल्या बिझनेसला.
11वं वर्ष.
हो,
क्या बात आहे.
आणि कंटिन्यू असतात आपल्या ऑर्डर्स.
ओके, मोदकच्या कंटिन्यू ऑर्डर्स असतात.
हो, आम्ही मोठ्या मोठ्या लॉन्सला असं इव्हेंटमध्ये करतो ना.
ओके, म्हणजे नाशिकमध्ये तुम्ही सर्व ठिकाणी सर्व करता.
हो हो, मी संगमनेरला सुद्धा जातो आम्ही.
अच्छा.
हो, आम्हाला कंटिन्यू ऑर्डर असतात तिथल्या पण, बाहेरगावच्याही करतो आपण. आपले खव्याचे मोदक आता तयार झाले आहेत. आता आपण त्यांना स्टीम करायला ठेवूया.
ओके.
ते जाळ्या काढून घेते.
एका ट्रेमध्ये किती बसता?
याच्यात हे 9 बसतात.
9 वाजता. ओके.
तसे आमच्याकडे आता 2-3 स्टीमर आहेत.
अच्छा.
हो, तर वन स्ट्रोकमध्ये कसं 100-150 असे मोदक असतात ना ते.
अरे वा, क्या बात आहे.
हो, ठीक आहे. ओल्या नारळाचे khawa modak.
Okay, start.
आता हे आपले ओल्या नारळ खवा मिक्स मोदक तयार आहे आणि याचे पार्सल रेडी झाले आहेत आपल्या 11 मोदकांचं.
ओके. तर ताई, कोणाला जर आपल्याकडनं ऑर्डर करायची असेल तर आपला ॲड्रेस काय येणार?
आपला औरंगाबाद रोड म्हणजे आताच छत्रपती संभाजी महाराज रोड, समृद्धी हॉस्पिटलजवळ, आतमध्ये स्वामी समर्थ नगर आहे, तुम्हाला आतमध्ये यावं लागेल.
ओके.
आणि दत्त मंदिराजवळ तुम्हाला कोणीही ॲड्रेस सांगेल आपला सहज, निर्मिती गृहोद्योग म्हणून.
ओके. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
8010 39 95 27.
हां. ओके.
कॉन्टॅक्ट नंबर आपला वरती पण दिलेला आहे, वैशाली मराठे म्हणून.
ओके.
तुम्ही नंबर सेव्ह करू शकता आणि कॉल करू शकता आपल्याला.
ओके, ठीक आहे. तर बघू शकता आपले खव्याचे मोदक किती तयार झालेले आहे.